लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात काल मतदान झालं. या मतदानासाठी लाखो मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला असला तरी हा हक्क बजावत असताना शासनाच्या आरोग्य विभागाचे कर्मचारी मात्र वंचित राहिलेत. लोकसभा निवडणुकीसाठी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती यापूर्वी करण्यात आल्या नव्हत्या. मात्र यावर्षी मतदानाच्या 4-5 दिवसांपूर्वीच मतदान केंद्रावर प्राथमिक आरोग्य उपचार केंद्र सुरू करण्याचे आदेश देण्यात आले. या आदेशानुसार या मतदान केंद्रावर प्राथमिक आरोग्य उपचार केंद्र सुरू करण्यात आले. महाडमध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. अचानक आलेल्या या आदेशामुळे नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आपला मतदानाचा हक्क बजावता न आल्याने महाड व इतर ठिकाणचे आरोग्य कर्मचारी यांच्यामध्ये नाराजी व्यक्त केली जाते.
आज महाड शहरामध्ये नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये सर्व आरोग्याचे कर्मचारी आत्तापर्यंत नगरपालिकेच्या आरोग्याच्या कर्मचाऱ्याला कुठल्याही प्रकारच्या ड्युट्या लावलेल्या नव्हत्या, पण उन्हाळा असल्यामुळं अचानक मध्ये सगळ्यांना ड्युट्या 4-5 दिवसापूर्वी ऑर्डर आली की आरोग्य कर्मचाऱ्याच्या बूथवर ड्युट्या लावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं आमच्या कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता येत नाही. महाडच्या पूर्ण बूथवरती नाही म्हणलं तरी 30 एक कर्मचारी कार्यरत आहेत, 30-32.